आई वर्सो पवित्र प्रांगणामध्ये आणि सह्याद्रीच्या असलेल्या या खोऱ्यामध्ये आज सोनियाचा दिवस उजाडलेला आहे जे कधी घडलं नाही जे कधी आम्ही कधी पाहिलं नाही पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यामध्ये पासष्ट वर्ष पासष्ट वर्ष, वर्ष काँग्रेसची राजवट होती साहेब परंतु या पंधरा वर्षामध्ये चमत्कार झाला आणि आदिवासी विभागाच्या सह्याद्रीच्या आदिवासी मंत्री म्हणून अशोक राव तुमचं आगमन झालं छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये अतिशय सर्वसामान्य माणसाला एक दिलासा देण्यासाठी एक जिवाळा देण्यासाठी सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आज सकाळपासून पाहताय की प्रचंड उत्साह आहे तुमच्या येण्याने या विभागाला एक ऊर्जा आली आजच्या या आदिवासी मिळव्यासाठी मी मनापासून या तालुक्याचा आमदार म्हणून आपलं स्वागत करतोच पण साहेब हा तालुका छत्रपती शिवरायांच्या जन्माचा तालुका आहे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर असलेल्या प्रथम नागरिकांना या छत्रपती शिवरायांच्या शिव्युने यावं लागतं हा शासकीय राजशिष्टाचार आहे आणि जवळजवळ बरेचसे मंत्री त्या दिवशी या ठिकाणी येतात छत्रपती कुटुंबाचे असलेले छत्रपतीचे गांधीचे सगळे वारसदार या ठिकाणी येऊन जातात आणि या भूमीमध्ये तुम्ही आलात मी आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय बिरसा मुंडा राघोजी भांगरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो व्यासपीठावर जमलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्यांनी आयोजन केलं ते सन्मान्य या गावचे लोकनियुक्त सरपंच दत्ता भाऊ देवस्थानचे ते अध्यक्ष देखील आहेत ट्रस्टचे अध्यक्ष आहेत सन्माननीय उपस्थित देवरामजी लांडे काळूदादा उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी अनेक गावचे सरपंच अनेक असलेल्या विभागाचे सर्व सन्मान्य आजी माजी पदाधिकारी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू बघिने मंत्री महोदयावर आलेले सर्व त्यांचे सर्व सन्माननीय अधिकारी गण उपस्थित आणि बघिन मी नावा घेऊन ना बराचसा वेळ साहेबांचा घालवणार नाही कारण साहेबांची वे वेळ जी होती ती आधीची लवकरची होती त्यांना उशीर झालाय पुन्हा पाठीमाग परतीचा प्रवास आहे एक गोष्ट मला आवडून सांगायची आहे की जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका घोषित झाला मी एकदम पॉइंटेड बोलतो मोजक्या बोलतो आणि दोनच वाक्य तुमच्यावर ठेवून तेवढीच मागणी करतो मला माहित आहे शंभर मागणी केली तर शंभर पूर्ण होणार नाही पण दोन मागण्या केल्या मात्र त्या के दोन जर पहिल्या पूर्ण झाल्या की पुढच्या नंतर पुढच्या वेळेला पुढच्या पुन्हा त्याच्या पुढच्या दोन मागता येतील या ठिकाणी आपण पाहिले की जी काय व्यथा आपण पाहिली आता सगळे धर्म जी आहेत डिंबा असेल मानिकडो असेल चिलीवाडी असेल पाचगर असेल किंबहुना ही जी सगळी आमची धरणं आहेत ती सगळी आदिवासी भागातल्या जमिनीवर धरण झालेली धरण उशाला आणि कोरड घशाला या धरणामध्ये जमिनी गेल्या आमचं स्वप्न गेलं आमचं घरदार गेलं आमच्या वाडवडच्या इष्टी गेल्या आमच्या आदिवासी बांधवांच्या आणि पाऊस नको म्हणत असताना आमच्या वाट्याला एवढा पाऊस चार महिने की आमच्या पायाच्या दोन भेगामध्ये चिकल्या होतात साहेब जखमा होतात पायाला एवढा त्रास आमच्या बांधवांना आमच्या भगिनींना इथे निसर्गाचा वरदान आहे कारण हा मूळचा इथला आहे आणि मूळ असल्यामुळं आदिवासी भागातला प्रत्येक माणूस हा माझ्या भारताचा मालक आहे साहेब त्या मालकाची अवस्था आज आम्ही सांगायला उभे आहोत आमची ही सगळीची जनता आहे ना हे अपेक्षा करते वारंवार आता तरी कोणतरी येईल उद्या तरी कोणतरी येईल पण साहेब तो दिवस उगवला चारशे वर्षानंतर मुघल समुद्राला उत्तर देणे दिलं ते छत्रपती शिवराय ह्याच सांगेमध्ये जन्माला आले आणि इतक्या वर्षानंतर वर्सोबाईचा लेख वर्सोबाईचा लेख आहे तुम्ही साहेब तुम्ही मंत्री म्हणून आहात इथं आलात मला आता खात्री आहे की हाच क्षण हाच दिवस आम्ही मागत होतो आणि ती जबाबदारी घेऊन तुम्ही आलात तुमचं स्वागत करत असताना पहिला प्रश्न एवढाच आमच्या बुडीस बंदऱ्यांना मंजुरी द्या बुडीस बंधारे केले की आमच्या गुराढोरांना आमच्या जनावरांना आणि आमच्या सर्व लोकांना उन्हाळ्यामध्ये आमच्या उशाला पाणी राहिलं की आमची वन वन बंद होऊन जाईल बुडीस बंदारे आमचा अधिकार असून सुद्धा शासनाने इतक्या वर्ष दुर्लक्ष केलंय साहेब ही फार मोठी चिंतेची बाब आहे आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्ही जेव्हा बसाल त्यावेळेला आदरणीय देवा भाऊ समोर एकच गोष्ट मांडा कि सह्याद्रीच्या रांगेमध्ये जेवढी धरणं आहेत त्या धरणामध्ये पहिल्यांदा आदिवासी बांधवांचं पाणी राखून ठेवा एवढाच निर्णय पहिल्या कॅबिनेट मध्ये दे जाऊन तुम्ही कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि मुद्दा क्रमांक दोन साहेब आम्हाला लागून हा भीमाशंकर आहे इकडे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आंबेगाव भीमाशंकर इकडे या साइडला छत्रपती शिवराय साहेब इथे एकोणीशे साठ यशवंतराव चव्हाण पहिले मुख्यमंत्री झाले इथे आले महाराष्ट्र राज्याच पहिलं कॅबिनेट इथं झालं पहिलं कुठे झालं किल्ले शिवनेरी शिवनेरीवर इथे येऊन त्यांनी शपथ घेतली आणि तो हा असला किल्ला जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला यशवंतराव स्वतः आले एक मे एकोणीशे साठ तेव्हापासून हा दारा घाट फोडायचा आहे आम्हाला कुठला घाट फोडायचा आहे साहेब तुम्ही म्हणता ना रोजगार साहेब आमचा आदिवासी माणूस फार स्वाभिमानी आहे हा तुमच्याला कधीच हात पसरणार नाही हा मरेल पण हा वाकणार नाही आणि कुणासमोर भीक सुद्धा मागणार नाही आमच्यासाठी एवढंच करा साहेब हा दारा घाट सर्वेक्षण झालेला आहे मी केलंय दोन हजार चौदा ते एकूण मे आदरणीय देवा भाऊने स्पेशल ऑर्डर केली होती ती फाईल पुन्हा काढा जाऊन तुम्ही हा दार्या घाट एकोणीशे साठ पासून प्रत्यक्षामध्ये आहे एवढा घाट फोडा मुंबई पंचावन्न किलोमीटर जवळ येते किती तुम्ही आता जे फिरून आलात का आमच्यापर्यंत लांबून वर्षा घालून मागच्या घाटातून याची गरज नाही काय लांबून हा घाट फोडला रे फोडला का थेट आपण मुंबईमध्ये जातोय थेट मुंबईमध्ये जातोय थेट तुम्ही मुरबाडला खाली उतरताय मुरबाड ठाणा आणि मुंबई हा दारा घाट फुटला कि लोक ना माथेरानला जाणार ना लोणवळ्याला जाणार ना महाबळेश्वरला जाणार साहेब आमचा माणूस हातामध्ये आहे उकडलेल्या शेंगाची टोपली जरी घेऊन उभा राहिल्या ना रोज हजार रुपये घरी घेऊन रोजचा खिशातला जाईल हा विश्वास माझा रोजगाराच्या निमित्ताने यांना वन करायचा बंद करायचं आपल्याला साहेब ही भीष्म प्रतिज्ञा तुम्हाला आणि मला करायची आणि काही अवघड नाही एकदा चॅलेंज घेतलं आणि चॅलेंज स्वीकारलं साहेब बघा सोपी काम तर सगळी करतात अवघड काम आपल्याला करायचं ते सोपं करायचं एक मुडीस बंद राहा आणि एक घाट फोडायचा एवढे दोन गोष्टी केल्या तर रोजगाराचा विषय आमचा संपला आमच्या खिशामध्ये एकदा पैसा आला की साहेब त्या पैशावर आम्ही आमचे बंगले बांधू त्या पैशाच्या जोरावर आम्ही आमची गाडी घेऊ माडी बांधू आमच्या कुटुंबामधल्या लोकांना सगळे कपडे घेऊ डागडागेने घेऊ आणि तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू साहेब तुम्हाला हा आदिवासी विभाग डोक्यावर घेऊन नाचेल आम्हाला काय हवंय आम्हाला तुमच्या राजकीय ताकदीची त्या ठिकाणी सुस्पष्ट असलेली भूमिका तुमचा सपोर्ट तुमचा आधार आम्हाला पाहिजे तुम्ही झाले ना, ना मंत्री मी जोर माणूस साधा माणूस भाऊने कमाल केली फार मोठ्या मोठ्या माणसाला नाही त्यांनी त्यांनी सर्वसामान्या मधले अशा दोन हजार चौदा ला पहिल्यांदा सभागृहामध्ये आमदार म्हणून आले दोन हजार एकोणीस ला दुसरी टर्म आणि दोन हजार चोवीस ला तिसऱ्या ट्रम्पला डायरेक्ट कॅबिनेट मंत्री त्यांना बनवले आणि आदिवासी विभागाचं नेतृत्व करायची संधी आदरणीय साहेबांना मिळाली साहेब तुम्ही हे कराल मला खात्री आहे मी तुमच्या बरोबर आहे आपण एकत्र मिळून काम करू आणि एक वेगळ्या पद्धतीचं अधिष्ठान उभं करू माझा साधा प्रश्न तुम्हाला तुम्ही म्हटले सरकार आली आणि गेली किती पण माझा याच्यामध्ये थोडासा विचार वेगळा आहे मला सांगा इतक्या वर्ष भारताचं स्वातंत्र्य मिळालं शिवरायानंतर लोकशाही डॉक्टर बाबासाहेबांनी आणली आणि या लोकशाहीमध्ये साधा विचार व्हायला पाहिजे होता राष्ट्रपती हे सगळ्यात प्रमुख पद आहे आपलं भारताच पंतप्रधानांच्या पद त्या राष्ट्रपतीच्या पदावर कुणाला बसवले हो। कोण बसले सांग ना जरा देवराम शेट तोंडाने बोल जरा पट महिला आदिवासी महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मा आणि या द्रौपदी मुर्मूला बसायचं काम आदरणीय या मोदी साहेबांनी केलं आणि हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे वस्तुस्थिती खरी का खोटी मला सांगा म ठाण्याला वाजवलं तुम्हाला पवार आवडतात मला माहिती आहे शरद पवारांच्या मागे तुम्ही पासष्ट वर्ष घालवली किती घालवली का पाण्याचा थेंब मिळाला नाही काय मिळल ना तुम्हाला धरणामध्ये काय ते सांगितलं किती दिवस तुम्ही मागे मागे फिरणार किती दिवस साहेब मला कधी पक्षाची आसक्ती नाही मला माणसांची आसक्ती आहे माझा माणूस आदिवासी बांधव याच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे आणि बदल घडवणारे मंडळी यांना आपण साथ दिली पाहिजे आपण साथ दिली पाहिजे आपण खरं स्वीकारलं पाहिजे कित्येक वर्ष घालवले त्यांच्या पाठीमाग तुम्ही त्यांनी थोडा आवाज काढला आरक्षण चाललं का तुम्ही बिघडले कशाला खोट वागायचं त्यांनी खोट वागायचं तुम्ही त्यांना साथ द्यायची आणि आम्हाला पाणी नाही आणि एवढी मोठी फ्रीम लावून ठेवली लावली खरी आहे ती पण अवस्था कोणी केली का झाली कोण जबाबदार आपण सर्वांनी ह्या डोक्यातून पक्ष काढला पाहिजे आणि ज्या माणसं आपल्याला साथ देतील तो आपला पक्ष जर द्वारा घाट जरा फोडला देवा भाऊने फोडला तर यांना डोक्यावर घेऊन तुम्ही नसलं पाहिजे वस्तुस्थितीचा सामना केला पाहिजे बिरसा मुंडांनी काय शिकवले आपल्याला राघोजी मांगरांनी काय शिकवले आपल्याला सत्याची का सरा जे सत्य असेल ते स्वीकारा जे सत्य आहे ते हे सत्य आहे की ह्या लोकांनी निर्णय घेतला मी मधल्या काळामध्ये आदिवासी भागातले सगळे रस्ते केले आमदार मी होतो एकमेव मनसेचा पण मुख्यमंत्री कोण होता कोण होत देवा भाऊ फडणवीस होते कोणी पैसे दिले आपल्याला मारुतीराव खरंच सांगा कोणी पैसे दिले खरं सांगाय जरा देवा असाच नाही पावत ज्यांनी केलंय त्याला केलं म्हणा देवेंद्र फडणवीस साहेबांनी या भागातले सगळे रस्ते रस्ते केले त्यांनी पैसे दिले म्हणून माझ्यासारखा माणूस काम करू शकला साहेब हे वस्तुस्थिती आहे त्यामुळे डोक्यातली सगळे क्लिमिश काढून टाका माझं बरं आहे कोणी आलं तर मी उभा राहतो स्वागत आला मला काही पक्ष कळत नाही तुमच्यासारखा तुम्हाला तुम कुठून कळाला मला नाही कळत ते मला म्हटले चला साहेब आमच्या भाजपच्या आम आज, आज, आज पार्टी ऑफिस मध्ये आपल्याला सत्कार घ्यायचा आहे म्हणजे लगेच चला साहेब मी पाहिलं आपण त्यांच्या बरोबर मला सांगा जर सरकार म्हणून आपण काम करतो सरकारच्या माणसांना जपलं सरकारचं स्वागत करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे मी दोनच गोष्टी मागितल्या साहेब रायला इथला आराखडा कुठला वर्सोबाईचा ती आपली धार्मिक भावना आहे त्या आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आहे त्याच्यासाठी फार काही पैसे नाही माहिती दहा कोटी मागितले किती फक्त दहा कोटी आणि मला हरकत नाही तुम्ही जर समजा एकदा माझे दहा कोटी पंचवीस पंधरा वाल्याला बोलवलं जवळ मंत्रालय साहेब माझा एवढा फंड तुम्ही दहा कोटी मला पाच पाच कोटी दोन फंड द्या असे जर तुम्ही जर पंचवीस पंधराचे मिनिस्टर जयकुमार गोरेला जर जवळ कोण बोलले तर ते तुम्हाला एका शब्दावर दहा कोटी रुपये देऊन तुमचा हा नावाचा आणि मानाचा जो फेटा तुमच्या डोक्यावर आहे त्याचा सन्मान मात्र करतील एकदम सोपे दहा कोटी होऊन जातील पद्धत धारा घाट आणि बोडीस बांधारे कॅबिनेट मध्ये विषय घ्या देवा भाऊला दारा घाट पहाट आहे पहाट झोपता कुठे जरी ना तुम्ही म्हटले साहेब मी गेलतो तिकडं आणि तो दारे घाट फोडायचा आहे अरे हो रे भाऊ फोडायचं आहे मला असं बांधणार तुम्हाला लगेच बांधणार त्यांच्या सगळं चोवीस साई डोक्यामध्ये असत आपल्याला एवढीच विनंती करतो अधिकच काही लांबलं सग बोलत नाही तुम्ही जेवले का तुमचं जेवण तयार आहे आणि मलाही त्यांना घेऊन जायचंय त्यांना जेवाय घालायचं अतिथी का उपाशी पाठवायचं त्यामुळे लांब लसक भाषण करत नाही आपल्या सर्वांची रोजगाराची आणि पुढच्या भविष्याच्या आदिवासी बांधवांचा हात सुटला जाणार नाही एवढा विश्वास आदिवासी बांधवांना देतो किल्ले शिवणारी आपला माणूस महाराष्ट्र राज्याचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री आदरणीय देवा भाऊ सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय अजितदादा आणि आदरणीय मंत्रिमंडळ महोदयाच्या या सर्वांच्या वतीने या सरकारच्या वतीने आपल्याला विश्वास देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज जय आदिवासी जय बिरसा धन्यवाद